नमस्कार, स्वागत आहे तुमचं moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आता उन्हाळा सुरू झालेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये काहीतरी आपल्याला थंडगार लागते, लहान मुलांना लागतं, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच थंडगार प्यावं किंवा खावं असं वाटतं. त्याच्यासाठी मी आता एक थंडगार अशी मटका कुल्फी करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी मी हे एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी म्हशीचं वापरलं आहे, कारण म्हशीचं दूध घट्ट असतं, फॅट असतो त्याच्यामध्ये, म्हणून हे म्हशीचं दूध आपण कुल्फीसाठी वापरणार आहे. आता कुल्फी ना आपण एकदम घरगुती साहित्यातच बनवणार आहे, काही विकत वगैरे काही तामझाम नाही, काही नाही, जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असते का त्याच्यामध्येच मी कुल्फी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी बदाम घेतले, काजू घेतले, पिस्ता थोडेसेच लागणार आहे, आणि साखर घेतली अर्धी वाटी, आणि वेलची पूड घेतली. गॅस पेटून कढाई ठेवलेली आहे. तर आता कढाई गरम झालेली आहे. आपण ना थोडंसं दूध चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी टाकणार आहे. आता आपण दूध टाकून घेऊ. आता याला ना एकदम मोठा गॅस करून घेतलेला आहे. आधी ना मोठ्या गॅसवर चांगली उकळी आणते आणि आणि नंतर ना तुम्हाला जर इथंच उभं राहून हलवत राहायचं असेल ना तर मोठा गॅस राहू शक करू शकता, आणि दुसरं काम करायचं असेल तर कमी गॅसवर याला उकळू द्यायचं. आणि असं बाजूनी पण आपल्याला एकदम लागू द्यायचं नाही दूध, आणि साय पण अशी येऊ द्यायची नाही, साय पण आपल्याला फोडून घ्यायची. आणि आता मी ना काय करणार आहे, एक उकळी आणणार आहे, आणि उकळी आल्यानंतर थोडं कमी करून आपण जे बदाम काजू घेतले का तर त्याची पावडर तयार करणार आहे. हे दुधाला छान उकळी आलेली, तर आता मी ना मोठ्या गॅसवरच याला आटून घेणार आहे, कारण मी इथंच उभा राहणार आहे. आता आपण काजू बदामची पेस्ट करून घेतलेली असं बारीक पावडर, पेस्ट नाही बारीक पावडर, त्याच्यामुळं आता मी इथं उभा राहून मोठ्या गॅसवर, तुम्हाला जर इकडं तिकडं काही काम असेल तर तुम्ही ना कमी गॅस करून त्याला उकळून घ्यायचं. आणि हे बाजूने जे लागतं का त्याला पण सतत काढत राहायचं आणि साय आलेली फोडत राहायचं, आपल्याला साय येऊ द्यायची नाही, म्हणजे आपली कुल्फी आहे ना एकदम रवाळ बनते आणि खायला पण छान लागते. आता आपण असंच हलवत राहायचं नेहमी. आता बऱ्यापैकी थोडंसं म्हणजे कमी झालेलं आहे, दूध आटायला लागलेलं आहे. आपण आता ही साखर अर्धी वाटी घेतलेली ती टाकू. आता साखर टाकल्यावर परत अजून थोडंसं पातळ होईल दूध, परत नंतर आपल्याला घट्ट करायचं, कारण साखर विरघळायला दूध पातळ होतं. असंच हलवत राहायचं, बाजूने असं सगळं याच्यामध्ये घेत राहायचं.
आता आपलं भरपूर दूध हे घट्ट झालेलं आहे. आता आपण काजू बदामचं जे पावडर केलं आहे ते याच्यामध्ये टाकून देऊ. त्याला आता हलवून घेऊ आपण. वेलची वेलची पावडर आहे का ती पण टाकू. आपण जे पिस्ता घेतलाय का तो आपल्याला असा खिसून टाकायचा, म्हणजे काय याचा मस्त हिरवा कलर कुल्फीमध्ये येणार आहे. छोटी ही खिसणी यानं खिसल्या जाते. हे पहा छान कलर येतो यानं. दोन पिस्ते ना मी असे खिसून टाकले. तर आता भरपूर घट्टपणा आलेला आहे. आपण ह्याची पावडर टाकली ना काजू बदाम आणि पिस्ता खिसून छान कलर आलेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे अजून थंड झालं ना तर अजून घट्ट होणार आहे. तर आपण आता गॅस बंद केलेला आहे. आता थंड होऊ देऊ आणि मग आपण फ्रीझरला लावून देऊ याला. आपण हे दूध थंड करायला ठेवलं होतं ना, थंड झाल्यावर अजून घट्टपणा झाला याच्यात, किती घट्ट झाले. आता हे कुल्फीसाठी तयार आहे. आणि कुल्फी हे दूध आटवायला अशी पसरट कढई घ्यायची आणि जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे लागत नाही. हे अजिबात कुठंच लागलं नाही, बाजूनं पण नाही आणि खाली पण नाही. फुल गॅसवर मी दूध उकळून घेतलं आणि दूध आटवून घेतलं तरी लागलं नाही. अशी कढई घ्यायची. आता आपलं हे कुल्फीसाठी रेडी आहे. आपण याला ओतून घेऊ. आता आता आपण कुल्फीसाठी ना हे असा डब्बा वापरला आहे. तुमच्याकडे जर कुल्फीचे साचे असेल ना तर तुम्ही त्याच्यात पण ठेवू शकता. आता मी या डब्यामध्ये ओतून घेते. हे असा डब्बा घेतलेला आहे, त्याला झाकण पण लावणार आहे. आता आपण याला काढून घेऊ डब्यात. आता आपण डब्यात काढून घेतलेले आहे. आता याला आपण सात आठ तासासाठी किंवा रात्रभर ठेवलं तरी चालतंय. आणि याच्यामध्ये ठेवायचं आपल्याला फ्रीझरमध्ये, जिथं आपला बर्फ तयार होतो का तिथे आपल्याला हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. आता आपण हा डब्बा ठेवून देऊ. आता आपण फ्रीझरमधून डब्बा काढलेला आहे. हे पहा बर्फ यायला लागलेला आहे. छान आपली कुल्फी तयार झालेली आहे, मस्त झालेली. आता आपण ना थोडंसं याच्या कडा अशा मोकळ्या होईल का त्याच्यामुळं पाण्यामध्ये ठेवू थोडा वेळ.
आता मी चाकून ना याचे चार भाग करून घेतले. आपल्याकडं जे तुमच्याकडं असतील का ते अशा माझ्याकडे अशा काड्या आहेत ना, ते आपण त्याच्यामध्ये रोवून देणार आहे. चार भागामध्ये चार, खाली आपण पाणी ठेवलेलं आहे म्हणजे काढायला आपल्याला सोपं जाईल. आता आपण पाण्याच्या बाजूला काढू, थोडंसं हातावर असं फिरून घेऊ म्हणजे आपले व्यवस्थित निघल. आता ह्या चार काड्याला आपण पकडून कुल्फी आपले बाहेर काढू. हे पहा, छान आपली मलाईदार मटका कुल्फी म्हणा काय तुम्ही कोणती कुल्फी, आता आपण ना घरच्या साहित्यात बनवली, एकदम साधी सोपी. आता आपण याला चार भाग आहे का हे कापून घेऊ. हे पहा किती मस्त रवाळ घरच्या साहित्यात एकदम, आपण काहीच बाहेरून विकत आणलेलं नाही, घरच्या आणि तीन साहित्यामध्ये आपली मटका कुल्फी तयार आहे, मस्त झालेली आहे. अशा प्रकारे आपली मटका कुल्फी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.